नमस्कार. नुकसान भरपाईचं जे पॅकेज जाहीर केलेलं होतं याचा आता GR आलेला आहे. ही जी मदत आहे, हे जे पॅकेज आहे ते दोनशे त्रेपन्न तालुक्यात देणार देण्यात येणार आहे. याच्यामध्ये परीक्षा माफी असेल, वीज मा माफी असेल, त्याच्यानंतर घरांचं नुकसान झालेलं आहे, तसेच पूरग्रस्तां पूर ज्या भागात आलेला त्या भागात पूरग्रस्तांमध्ये बरंच काही नुकसान झालेलं आहे. याच्याबाबत सरकार मदत करणार आहे आणि याचा GR सध्या जाहीर झालेला आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व तो GR आपण पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जी आरमध्ये तुम्ही वरती पाहू शकता की राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बा बाधितांना विशेष मदत व पॅकेज व सवलती घोषित करण्याबाबतचा हा GR आहे. हा GR तुम्ही पाहू शकता इकडे नऊ ऑक्टोबरचा आहे, म्हणजेच कालचा आहे. तर याची सविस्तर माहिती आपण आता पुढे पाहणार आहोत. सर्वप्रथम इथे प्रस्तावना आहे. तर यामध्ये काय लिहिलेलं आहे की थोडक्यात सांगायचं गेलं तर जे जे नुकसान झालेलं आहे, काय काय नुकसान झालेलं आहे याबाबत या प्रस्तावनामध्ये सर्व काही दिलेलं आहे. याच्यानंतर खाली जर पाहायचं गेलं तर शासन निर्णय, शासन निर्णय काय म्हणतोय तर दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये, यामध्ये दोनशे त्रेपन्न तालुके येतात. दोनशे त्रेपन्न तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी पुरामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. शेत जमीन खरडून गेलेली आहे, तसेच विहिरीचे नुकसान झालेले आहे, मनुष्य व पशुहानी सुद्धा झालेली आहे. घर व पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान सुद्धा झालेले आहे. त्याच्यामुळे दोनशे त्रेपन्न तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेले आहेत असं घोषण असं घोषित केलेलं आहे सरकारने. त्याच्यानंतर इकडे बाधित तालुक्याची यादी शासन निर्णय सोबत प्रशिष्टी अ मध्ये नमूद केलेले आहेत. याच्यामध्ये कोणत्या कोणत्या बाबी आहेत तर बा बाबी पाहायच्या गेल्या हे समजून घ्या की इथे बाब लिहिलेली आहे. पहिली बाब कोणती आहे तर आपत आपस्तग्रस्त मृत व्यक्तींना कुटुंबी कुटुंबियांना देय आर्थिक सहाय्य. आता ज्यांचं आपत्तीग्रस्त मध्ये मृत म्हणजे मृत्यू झाला असेल तर या मृत व्यक्तींच्या वारसांना चार लाख रुपये भेटणार आहेत. त्याच्यानंतर दोन नंबरची बाब काय आहे तर अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक, म्हणजे यामध्ये कोणाचे अवयव कोणते निकामी झाले असतील किंवा डोळे निकामी झाले असतील, अपंगत्व आला असेल तर याच्यामध्ये चाळीस ते साठ टक्के अपंग अपंगत्व आले असल्यास चौऱ्याहत्तर हजार रुपये भेटणार आहेत आणि साठ पेक्षा अधिक अपंगत्व आले असल्यास अडीच लाख रुपये भेटणार आहेत. त्याच्यानंतर तिसरी बाब बघायची गेली तर इकडे जखमी व्यक्ती इस्पितळात दाखल झाला असल्यास, म्हणजे जखमी झालेला व्यक्ती जर दवाखान्यात दाखल झाला असल्यास त्याला एका आठवड्यापेक्षा अधिक कालावधी असल्यास सोळा हजार रुपये भेट भेटणार आहेत. म्हणजे एक आठवड्यापेक्षा जास्त तो दवाखान्यात असला तर सोळा हजार रुपये भेटणार आहेत. त्याच्यानंतर एक आठवड्यापेक्षा कमी काळात तो दवाखान्यात असेल तर पाच हजार चारशे रुपये त्याला भेटणार आहेत. त्याच्यानंतर चौथी बाब काय आहे तर पूर्ण नष्ट झालेल्या पक्क्या आणि कच्च्या घरांसाठी. तर याच्यानंतर इकडे काय लिहिलेलं आहे की पूर्ण नष्ट झालेल्या पक्क्या आणि कच्च्या घरांसाठी, म्हणजे नष्ट झालेले पक्के आणि कच्चे घर, तर रुपये एक लाख वीस हजार प्रति घर सपाट भागातील, म्हणजे सपाट भागात असेल घर तर एक लाख वीस हजार रुपये भेटणार आहे. त्याच्यानंतर डोंगराळ भागात असेल तर एक लाख तीस हजार रुपये भेटणार आहेत. त्याच्यानंतर इकडे पाचवा पॉईंट काय आहे तर पाचवा पॉईंट अंशतः पडझड झाले झालेल्या घरांसाठी किमान पंधरा टक्के, म्हणजे थोडंफार घरांची पडझड झाली असेल तर इकडे प्रति घर पक्क्या घरांसाठी सहा हजार पाचशे भेटणार आहेत आणि प्रति घर कच्च्या घरांसाठी चार हजार रुपये भेटणार आहेत. त्याच्यानंतर इकडे खाली सहावा पॉईंट आहे झोपडी, म्हणजे झोपडीमध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना आठ हजार रुपये प्रति झोपडी भेटणार आहे. याच्यानंतर इकडे खाली गोट्याचं नुकसान झाले असेल तर तीन हजार रुपये प्रति गोठा भेटणार आहे. त्याच्यानंतर आठवा पॉईंट काय आहे, मृत जनावर जनावरांसाठी. आता याच्यात पार्ट पाडलेले आहेत. इकडे दुधाळ जनावरे असतील तर सदोतीस हजार रुपये पाचशे प्रति जनावर भेटणार आहेत. याच्यानंतर इकडे ओढखाम करणारी जनावरे असतील तर बत्तीस हजार रुपये भेटणार आहेत प्रति जनावर. त्याच्यानंतर लहान जनावरे असतील तर वीस हजार रुपये प्रति जनावर. त्याच्यानंतर शेळी मेंढी जर असेल तर चार हजार रुपये प्रति जनावरे. त्याच्यानंतर कुक्कुटपालन करणारे असतील तर इकडे शंभर रुपये प्रति कोंबडी अशी मदत भेटणार आहे. तर इकडे शेती पिकांच्या नुकसानासाठी पाहायचं गेलं तर जिरायती पिके असतील तर आठ हजार पाचशे रुपये भेटणार आहेत. तीन हेक्टर मर्यादित, म्हणजे तीन हेक्टर असेल तर आठ हजार पा पाचशे भेटणार आहेत. याच्यानंतर आश्वासित सिंचना खाली बागायत असेल तर सतरा हजार रुपये प्रति भेटणार आहेत तीन हेक्टर असेल तर. त्याच्यानंतर खाली इकडे बहुवार्षिक पि पिके असतील तर बावीस हजार पाचशे प्रति हेक्टर, तीन हेक्टरचे याला मर्यादा असणार आहे. त्याच्यानंतर इकडे दहावा पॉईंट, शेत जमिनीचे नुकसान. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेत जमिनीवरील गाळ काढणे, ह्यात जर गाळ काढण्याचं नुकसान झाले असेल, गाळाचं नुकसान, तर यात प्रति हेक्टर अठरा हजार रुपये भेटणार आहेत. दरड कोसळली असेल, तसेच जमीन खरड खरडली गेली असेल, खेचली गेली असेल, नदी प्रवाहाच्या बदल्यामुळे शेत जमीन वाहून गेली असेल.
अल्प व अपत्य बुराधक बुधारक नुकस शेतकऱ्यांचे नुकसान झाले असेल तर सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर अशी मदत सरकार आता देणार आहे. त्याच्यानंतर अकरावा पॉईंट इकडे जर पाहायचा गेला तर मत्स्य व्यवसाय, माशाचे व्यवसाय जे करतात तर मत्स्य व्यावसायिकांना बोटींची दुरुस्ती आणि जाळी मदत करण्यासाठी सहा हजार रुपये दुरुस्तीसाठी भेटणार आहेत. त्याच्यानंतर पंधरा हजार रुपये जर तुमची नश जी बोट आहे ती पूर्णपणे नष्ट झाली असेल तर. त्याच्यानंतर तीन हजार रुपये भेटणार आहेत बाधित जाळ्यांच्या दुरुस्तीसाठी. त्याच्यानंतर इकडे चार हजार रुपये भेटणार आहेत पूर्णतः झालेल्या जाळ्यां नष्ट झालेल्या, म्हणजे जाळी जर पूर्ण नष्ट झाली असेल तर चार हजार रुपये भेटणार आहेत. त्याच्यानंतर खाली सवलती पण दिलेल्या आहेत. सवलती जर पाहायच्या गेल्या तर जम जमीन महसुलात सूट भेटणार आहे. याच्यानंतर इकडे सहकारी कर्जाचे पुनर्गठन होणार आहे. त्याच्यानंतर इकडे तिसरा पॉईंट गेला बघायचा गेला तर शेती निगडीत कर्जाच्या वसुलीत स्थगिती भेटणार आहे, म्हणजे वसुली का एक वर्षासाठी सरकार करणार नाही. त्याच्यानंतर तिमाही वीज बिलात माफी सरकार देणार आहे. याच्यानंतर जर पाचवा पॉईंट पाहायचा गेला तर परीक्षा शुल्क शुल्कात माफी भेटणार आहे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना ही फी माफी भेटणार आहे. त्याच्यानंतर खाली इकडे काही सूचना पण दिलेल्या आहेत, तर त्या सूचना आता आपण पाहूयात. तर पहिला जो विभाग आहे, यात विभाग आहेत. पहिला विभाग आहे या रब्बी हंगामामध्ये शेतकरी खते व बियाणे घेण्यासाठी प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादित कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये थेटपणे जातील. याबाबत आवश्यक ती कार्यप्रमा प्रणाली व निधी उपलब्धतेबाबत कार्यवाही कार्यवाही करावी. तर हे काय आहे, तर दहा हजार रुपये भेटणारे शेतकऱ्यांना खते व बियाणे घेण्यासाठी रब्बी हंगामामध्ये. त्याच्यानंतर पशुसंवर्धन विभाग जून ते सप्टेंबर या कालावधीत मोठे पशु, लहान पशु किंवा कुक्कुट कुक्कुट पक्षी मृत पावलेले आहेत यांना शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निकषा दरानुसार मदत व पूर्ण पुनर् पुनर्वसन विभागाकडून मदत अनुदाय राहील. तर जो यामध्ये काय लिहिलं आहे, तर सत्तावीस मार्च दोन हजारचा जो निकष आहे या दरा दरानुसार पशु मृत झालेले असतील, कुकट कुक्कुट पक्षी मृत झालेले असतील तर याबाबत सुद्धा सरकार आता मदत करणार आहे. विभागाकडून मदत अनुदेय राहील. इथे सरळपणे लिहिलेलं आहे, पुनर्वसनच्या विभागाकडून मदत अनुदेय राहील. त्याच्यानंतर खाली इकडे मत्स्य व्यवसाय आहे, तर मत्स्य व्यवसायामध्ये सुद्धा सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या निकषा दरानुसार ही जी मदत आहे ती सरकार आता या विभागाकडून मदत अनुदेय राहील.
त्याच्यानंतर इकडे सातवा पॉईंट जो आहे मनरेगा विभाग आहे, या विभागात सुद्धा पाच लाख रुपये अनुदेय राहील दोन हेक्टरपर्यंत मर्याद मर्यादित असलेल्या लोकांना. त्याच्यानंतर इकडे आठवा जो मुद्दा आहे रोजगार हमी योजना व विहीर, ज्यांची विहीर आहे याच्यात कमाल मर्यादा तीस हजार यापैकी जी रक्कम असेल ती लाभार्थ्यांना अनुदेय केली जाईल. त्याच्यानंतर इकडे पायाभूत सुविधा नववा पॉईंट, तर याच्यामध्ये पायाभूत सुविधामध्ये ग्राम विकास तसेच सार्वजनिक बांधकाम, जलसंपदा तसेच ऊर्जा दहा कोटींची विशेष पॅकेज हा हे याच्यानुसार असणार आहे. त्याच्यानंतर बारावा पॉईंट आहे, बा बारावा पॉईंट जरा महत्त्वाचा आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या ॲग्रेस्टिकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रेस्टिकमध्ये के वाय सी झाली आहे अशा शेतकऱ्यांची माहिती डी बी टी प्रणालीवर भरलेल्या माहितीशी जुळत असलेल्यांना मदत सुलभ करणे किंवा सुकर होण्यासाठी डी बी टीद्वारे मदत वितरकांच्यासाठी आवश्यक ई के वाय सी प्रक्रियेत सूट देण्यात येत आहे. तर याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की के वाय सीची गरज नाही आहे, ज्यांच्याकडे फॉर्मर I D आहे, फॉर्मर I D ज्यांच्याकडे आहे त्यांना के वाय सीची काही गरज नाही आहे. के farmer I D K Y आपल्या आधार कार्डला कनेक्ट असणारे, लिंक असणारे, त्याच्यामुळे जे नुकसान भरपाई आहे ते तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होईल, के वाय सीची काहीही गरज नाही आहे. त्याच्यानंतर तेरावा पॉईंट आहे की लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यावर लाभार्थ्यांना यादी मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर देण्यात येणार आहे. तसेच याचा तालुका व गाव पातळीवर सुद्धा ते जे आहे ते प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं इथे आहे की ही जी मदत करणार आहे ते कोणते कोणते तालुके आहेत, कोणते कोणते जिल्हे आहेत. तर सर्वप्रथम इकडे पहिला जिल्हा आहे यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यातील हे सर्व तालुके आहेत, तुम्ही पाहू शकता, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता, बारा तालुके आहेत. त्याच्यानंतर इकडे दुसरा तालुका जिल्हा आहे अमरावती. या अमर अमरावती जिल्ह्यातील हे तालुके आहेत, सर्व सहा तालुके आहेत. त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्यातील तिसरा जिल्हा तीन तालुके आहेत, या याच्यामधील तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. चौथा बुलढाणा, त्याच्या बुलढाणा तालु जिल्हा आहे, नऊ तालुके आहेत याच्यामधील. त्याच्यानंतर पाचवा जिल्हा आहे अकोला, याच्यामधील पाच तालुके आहेत, याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर सहावा चंद्रपूर, चौदा जिल्हे आहेत. त्याच्यानंतर वर्धा जिल्ह्यातील इकडे सात तालुके आहेत. नागपूर जिल्ह्यातील बारा तालुके, त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्यातील सहा, गोंदियामधील सात, त्याच्यानंतर गडचिरोली जिल्ह्यातील दहा तालुके आहेत, सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुके, अहिल्यानगर जिल्ह्यातील तेरा तालुके. ह्या सगळा हा जो स्क्रीनशॉट तुम्ही काढून निवांत पाहू शकता. त्याच्यानंतर पंधरावा जिल्हा आहे कोल्हापूर, याच्यानंतर इकडे पुणे जिल्ह्यातील सात तालुके आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबा गगनबावडा, चंदगड, पन्हाळा तीन तालुके आहेत. सातारा जिल्ह्यातील तीन, त्याच्यानंतर सांगली जिल्ह्यातील आठ तालुके आहेत. नाशिक जिल्ह्यातील पंधरा तालुके, जळगाव जिल्ह्यातील चार तालुके, नंदुरबार जिल्ह्यातील सहा तालुके, त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील आठ आणि लातूर जिल्ह्यातील दहा तालुके आहेत. हे जे तालुके आहेत, जिल्हे आहेत, या तालुक्यातील लोकांना लोकांचं जे नुकसान झालेलं आहे पुर पुरामुळे ह्याच्यामुळे या सर्व तालुक्यातील लोकांना नुकसान झालेल्या लोकांना ही मदत भेटणार आहे. तसेच इकडे खाली परभणी जिल्हा आहे, याच्यात नऊ तालुके आहेत. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यात तीन तालुके आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नऊ तालुके, तुम्ही तालुके पाहू शकता, स्क्रीनशॉट पाहू घेऊ शकता. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यात इकडे अकरा तालुके आहेत. रायगड जिल्ह्यात पंधरा तालुके आहेत. बीड जिल्ह्यात अकरा तालुके आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात सात, ठाणे जिल्ह्यात पाच, तसेच पालघर जिल्ह्यात सात तालुके आहेत. असे सर्व मिळून दोनशे त्रेपन्न तालुके होत आहेत. तर अशा प्रकारे हा GR संपलेला आहे. हा GR तुम्ही परत एकदा व्हिडिओ पाहू शकता. महत्व महत्त्वपूर्ण हा GR आहे आणि हा व्हिडिओ सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे हा व्हिडिओ पाहून त्यांना थोडीफार आपल्या व्हिडिओनुसार त्यांना मदत होईल, आपली नुकसान भरपाई कशी घ्यायची ती. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.